नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण चाललो आहोत अळूची भाजी खायला आणि हा जो Video आहे तो तुम्ही संपूर्ण पहा आणि Video जर तुम्हाला आवडला तर लाईक कमेंट्स करायला विसरू नका. तर चला जाऊया अळूची भाजी खायला.
नमस्कार, माझं नाव स्वाती बाळकृष्ण वेंगुर्लेकर. मी आज तुम्हाला पारंपरिक अळूची भाजी कशी बनवतात ही दाखवणार आहे. आपण पावसाच्या दिवसात ही भाजी छान उगवते, ती आपण आरोग्यासाठी चांगली आहे. ती भाजी आज आपण बनवणार आहोत. त्याला काय साहित्य काय लागणार हे मी तुम्हाला सांगते. हे अळू कापून स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यात कोकमाचा आगळ टाकून हे स्वच्छ धुवून घेतलेले ही दोन्ही हे देठ आहेत, हे अळू आहे. त्याच्यात घालण्यासाठी हे दाणे मी उकडून घेतलेले आहेत, कुकरला लावून घेतलेले आहेत. हे कांदा टोमॅटो आहे, हा चिंचेचा कोळ आहे, हा लसूण आलं ओल्या मिरच्याचा खरडा आहे, हे गूळ आहे, हा लसूण आहे, हिंग आहे, हा मसाला आहे, हा कोकमचा आगळ आहे, राई आहे, तेल आहे, हे खोबरं आहे. आपल्या Malvani लोकांना खोबरं हे लागतंच, मग आपण खोबरं वापरणार आहोत. आणि त्यात 3 मिरच्या ह्या आम्ही म्हणजे नंतर वासासाठी चांगला वास यावा ओल्या मिरचीचा खाता म्हणून खोबऱ्यात टाकणार. यातही ओली मिरची आहे. आता आपण हे अळू जे आहे ते कुकरला उकडून घेऊया. हे दाणे उकडून घेतलेले आहेत, हे अळू आहे ते कुकरला लावून उकडून घ्यायचं आहे. चांगलं मेंटं ते उकडून घेतल्यानंतर आणि नंतर भाजी बनवायची आहे. हे दाण्याचं पाणी होतं ते जादा झालेलं, हे या दाण्याच्या पाण्यातच आपण अळू उकडायला टाकणार. हे सुंदर स्वच्छ धुवून वगैरे गाळून कापून ठेवलेलं आहे, म्हणजे हे आळून कमी होणार. यात आता हे सगळे जे जिन्नस आहेत ते हे आधी मी ओल्या मिरचीचा खरडा टाकला, ओलं मिरची, लसूण, आलं हे टाकलं, त्याच्यानंतर कांदा टोमॅटो टाकला. हा हे चिंचेचा कोळ घालते.
आता हे काय टाकतंय?
चिंचेच्या कोळामुळे या अळवाला जरा खाज असते, ती खाज वगैरे येत नाही, याच्यासाठी चिंचेचा कोळ घातलाय.
हां, म्हणजे खाज असते ती अळूची भाजी ती निघून जाते.
निघून जाते.
ओके.
हा थोडासा हिंग टाकलाय. ही चवीसाठी ओली भाजी असल्यामुळे पोटाला त्रास होऊ नये याच्यासाठी कोकमं टाकली थोडीशी.
हिंग म्हणजे चवीसाठी का? हां. हां.
हा थोडासा मसाला टाकला.
कसला मसाला आहे तो?
हा Malvani मसाला आहे, घरी बनवलेला आहे.
घरी बनवला? ओके.
त्याची मी रेसिपी नंतर सांगेन. हे मीठ घालतीये चवीपुरतं, हां चवीपुरतं मीठ, हां बारीक मीठ आहे, चवीपुरतं.
मीठ किती अंतर? चवीपुरती मीठ घालायचं. बारीक मीठ आहे ना?
हे चवीसाठी गूळ घालतीये.
गूळ.
हां, हे गूळ आहे.
हां.
हां, हे सगळं मिश्रण घालून झालं. आता हे जे राहिलं आहे, हा हिंग, राई आणि लसूण हे जे राहिलं आहे त्याची फोडणी बनवायची आहे आपल्याला.
हिंग, लसूण. हां.
फोडणीचीही दाखवणार आहोत आम्ही कशी बनवतो ती.
हां.
हां, हे पदार्थ नंतर लास्टला फोडणीला घालायचं. हे आधी लावून कुकरला 3 शिट्या काढून घ्यायच्या आहे.
हां, म्हणजे आता आपल्याला 3 शिट्या करायला लागणार.
हां हां, 3 शिट्या करायच्या आहे.
हां.
ते झाल्यानंतर पुढची प्रोसेस सुरू करू.
हां, म्हणजे आता आपण हे आता कुकरला लावलं सगळं.
कुकरला लाव शिटी काढायला.
आता किती म्हणजे किती शिट्या करायच्या याच्या?
3 शिट्या करायच्या.
3 शिट्या करायच्या.
हो हो हो, 3 शिट्या करायच्या.
हा, चाललं लावून. आता तुम्ही भाकरी बनवायला घेताय?
हो हो हो, अळूच्या भाजीसोबत भाकरी छान लागते.
कसली भाकरी आहे ही?
ही तांदळाची भाकरी आहे.
तांदळाच्या.
हो, गरम कडतवणी घालून भाकरी बनवली आहे, छान लुसलुशीत होते, खायला नरम असते. हां,
चालेल.
जरा गरम होऊन दे, त्याच्यानंतर पाणी लावूया. लावते.
आता आपण अळवासाठी फोडणी तयार करूया. हे आधी यात तेल घालूया. तेल घालूया. तेल चांगलं तापून देत. तेल चांगलं तापल्यानंतर राई टाकायची. राई तडतडून दे जरा. हा हिंग घालूया थोडासा जादा.
हिंग कशासाठी?
हिंग पोटासाठी, कारण अळू हे थंड असल्यामुळे पोटाचा त्रास होऊ शकतो.
हां हां
हां, त्याच्यामुळे हिंगाने पोटाला आराम मिळू शकतो.
म्हणजे त्रास होत नाही.
हा होत नाही अळवाचा. अळू हे थंड भाजी आहे.
बरोबर.
हां, त्याच्यामुळे हिंग हा जरा जादा वापरला पाहिजे.
हां हां, म्हणजे पोटाचा काय त्रास होत नाही.
हां, त्रास होत नाही.
ओके ओके.
हां, आता राई टाकूया.
हां
तेल तापलंय, तापलंय जरा. तिकडे आपण ते मातीचं भांडं ठेवलं आहे अळवात घालण्यासाठी, त्याचं हा फोडणीसाठी तो त्याचा वास छान येतो.
हां हां, ते फोडणी घालण्यासाठी. हां,
नाही तर आपल्या गावी कोळसे पण असतात, कोळशाची घातली तरीही चालते.
चालते. हां, आणि मातीच्या भांड्यात चांगलं सगळं.
हां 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 हां, मातीच्या भांड्यात चांगली. अगोदर पूर्वी तर आपण मातीच्याच भांड्यात बनवून खायचो ना.
हां, तुम्ही टोपरला हात का फिरवता सारखा?
मग हे तेल गरम झालं हे कळेल ना आपल्याला.
कळतं.
हां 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 हां, वाफ येते आहे ना.
हा, त्याच्यासाठी हात फिरवता. हा, वाफ आली जास्त म्हणजे हा तेल तापला.
हां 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 हां, ते तापलं आहे.
ओके.
नाही तर मग राई तडतडायला वेळ लागतो.
हा, बरोबर.
हे आता अळू चांगलं मेंढलं आहे, छान असं एकजीव झालं आहे बघा.
हा, चांगलं शिजलं ना.
हां, शिजलं आहे हे अळू.
हा
हे सगळं आपण एकदम लावलेलं, याला फोडणी वगैरे काही नव्हतं, नुसतं अळू कांदा हा शिजवलं सगळं.
हा हा, फक्त लावला टाकून शिजवलं होतं, वरच्यावर शिजवलं होतं.
हां, शिजवलं, तेलाचा वापर नाही केलेला याच्यात.
बरोबर.
हां, हे आता काढते आहे, याच्यावर फोडणी घालायची आहे आपल्याला. हे सगळं एकजीव करून यात फोडणी ओतायची आहे.
हा, बरोबर.
फोडणी दाखवते मी.
हा, चालेल. ओके.
ही आता लसूण, अळवात भरपूर लसूण घालायचा, लसणीचा वास सुंदर येतो. हां, वापर करायचा अळवा.
हा, जास्त लसूणचा वापर करा, भाजीला चव येते.
हां, आणि ही जरा अशी दपटून टाकायची, अख्खी डसून टाकल्यावर फटफटते, डोळ्यावर तेल उडू शकतं म्हणून.
हा, फटफट. हा, उडू शकता.
हां हां, म्हणून जरा असं चेचलून टाकायची.
हा हा
हां, ते टाकलं, लसूण भाजून दे थोडा वेळ, व्यवस्थित लाल कलर येऊन दे तिला.
हा. ओके.
तोपर्यंत हे अळू आपण तिकडे आता जे कुकरमधलं काढलं आहे, हां ठेवलं आहे, म्हणजे आता त्यात गरम गरम फोडणी ओतता येईल.
काढलं. हा, ते शिजत ठेवलं. Okay okay.
हे अळूला जरासं बेसनाचं बॅटर करून टाकायचं का, बेसन अळूची भाजी छान घट्टसर होते, रस्सा सुटतो.
बेसन का टाकायचं? हां,
हां, असं पाणी सुटत नाही त्याला, म्हणून थोडंसं बेसन, हां हां थोडं, हां हां होत नाही, पाणी पाणी सुटत नाही, घट्ट, हां घट्ट म्हणून थोडंसं बेसन
थोडं का घट्ट राहता, म्हणजे एकदम अशी पातळ होत नाही भाजी. बरोबर. बेसन बेसन थोडं पातळ करायचं.
पातळ करायचं, नाही तर गुटळ्या होणार.
हां बरोबर, पातळ करायचं.
पातळ करून घालायचं. हे सगळे आपण आता शिजवलेले जे दाणे आहेत ते सगळे त्यात घालूया. वरून फोडणी द्यायची आहे आपल्याला ना. हे सगळं एकजीव होऊन दे. हे सगळं एकजीव झाल्यानंतर छान
हम्म.
मग
आता काय टाकते? बेसन.
हे हां बेसनाचं पाणी थोडंसं घालूया.
हां, म्हणजे आपली अळूची भाजी घट्ट होण्यासाठी.
हां, घट्ट होण्यासाठी थोडंसं बेसन घालायचं.
हां,
ताकात पण आपण ही भाजी करू शकतो.
ताकामध्ये.
हां, ताकामध्ये पण अळूची भाजी छान सुंदर होते.
आंबट पान येत नाही आणि ते खाज असते ते निघून जाते अळूच्या पानात.
हां हां आंबट पण, हां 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 अळूच्या पण. दुसरी गोष्ट, आपण आपल्याकडे कोकमाची झाडं असतात ना, रतांब्याची, त्याचा पुढचा जो पाला असतो तोही आपण अळवात बारीक कापून टाकू शकतो.
रक्ताच्या टाकू शकतो.
हां हां कोकमी नसतील म्हणजे आवड असेल ना तर वेगळं म्हणून वेगळं.
आणि कोकम नसतील तर आधी. हा हा, वेगळ्या होणार.
आपल्या कोकणात कोकमं भरपूर, पण आवड म्हणून तो पालाही वापरू शकतो.
हा बरोबर.
हां हां कोकमा, हां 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 तीही वापरू शकतो, उकडून सुंदर होतात.
कोकमाची पानं ती पण आंबटच असतात बरोबर. ओके ओके. आता
आता आपल्याला फोडणी टाकायची आहे.
हा
एक मिनिट, जी आपण हे ठेवली आहे ना इथे, हे ठेवलं आहे, हे याच्यावर ठेवूया.
हा हा ते
हां ठेवलं हां मातीचं भांडं ठेवलं, मातीचं भांडं ठेवलं, त्याच्यावर आता ही हिंग, लसूण आणि राई हां हे सगळं मिश्रण ओतलं.
मातीचं भांडं त्याच्यात टाक. हा, लसूण आणि हिंगाची आणि तेल, राई राई. हा हा, त्यामुळे चव वेगळी आहे ना भांड्यामुळे.
हां हां वेगळे येते चव. हां मातीचा वास छान येतो.
हा बरोबर
ते मातीचं भांडं आहे ना, त्याच्यामुळे वास सुंदर येतो.
बरोबर बरोबर. तर मी बरेच लोक माहिती शॉर्टकट मध्ये करतात भाजी, आणि एवढी प्रोसिजर करत नाही, पण ही प्रोसेस.
हां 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 नाही, आपल्याला जर खायचंच आहे कोकणातली अळूची भाजी खायची असेल तर म्हणजे जुन्या लोक जी करायची तसंच करून खायचं.
हा,
हां हां ती पद्धत.
ती पद्धत आहे, म्हणजे ही पद्धत.
हां हां हां
पण आताच्या लोकांनी पद्धत काय माहीत नाही. आता
नाही नाही. हां, हे जे खोबरं आहे ना, हे खोबरं वरून टाकण्यासाठी मी तुला बोलली ना, खोबरं हे आपलं मेन आहे.
हां हा बरोबर, खोबऱ्याचं.
हां हां, खोबरं हे आपल्या कोकणी लोकांना लागतंच लागतं.
बरोबर
हां, आणि खोबऱ्याने छान गोडपणा येतो.
बरोबर.
हां, आणि आपल्या कोकणाकडचा नारळ चांगलाच असतो, चविष्ट.
चविष्ट.
हां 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 हां, आपला नारळ तेलकट असतो, त्याच्यापासून तेल भेटतं शरीराला, खूप म्हणजे चांगलंच हे भेटतं.
केरळच्या नारळापेक्षा आपल्या कोकणातच चांगलं. बरोबर बरोबर.
हे आता फिरवून टाकूया. हे चांगलं सुकं खोबरं फिरवून घेतलं, म्हणजे पाणी न घालता घ्यायचं. हे चांगलं असं भुरभुरलं.
पाणी कमी टाकलं ना?
नाही, पाणी टाकलंच नाही.
पाणी टाकलंच नाही ना?
नाही, हां, सुकं फक्त तो आपल्याकडे धारा नारळ बोलतो आपण.
हा सुका खोबरा. हा म्हणजे ओला ओला नारळ तो टाकायचा.
हां, सुका नाही, हां, ओला नारळ, ओला नारळ, हां, तो टाकायचा आहे.
हा, त्यामुळे पाणी टाकायचा प्रश्न येत नाही. बरोबर.
प्रश्नच येत नाही. हां, यात काय पाणी होतंच ना भरपूर सगळं.
हा बरोबर.
हां, कडधान्य, हां, सुटतंच सुटतंच, त्याच्यामुळे दुसरं काय पाणी घालायची गरजच नाही.
त्या अळूच्या भाजीला पाणी सुटते. बरोबर.
हे आपलं छानपैकी झालेलं आहे. आता ही ती शिजून दे थोडा वेळ, त्यातच राहून देत.
हां,
जेवते जेव्हा तुम्ही वाढायला घ्याल, हां, हो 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 हो, थोडा वेळ तसंच राहून दे.
ते मातीचं भांडं तसंच ठेवायचं आतमध्ये. हा, मग त्याची चव येते.
जेव्हा हां सर वाढायला घ्याल ना तेव्हा ते काढायचं.
बरोबर. हां हा, साईडला काढायचं.
हां, तोपर्यंत सुंदर असा वास येतो.
हां, वास आताच यायला लागला, असं वाटतं लगेच गरम गरम खायला पाहिजे.
हां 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 हां, <laughs> आपलं गावचं ते गावचं ना.
हां, आणि आपल्या Malvanचे नारळ सगळ्यात चवदार असतात, कारण समुद्राच्या किनारी जी झाड आहेत नारळाची, त्याला चव एकदम चांगली लागते.
हां, चवदार. हो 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 हो, चव चांगली.
Malvan वेंगुर्ला म्हणा.
तेच आपले नारळ तेलासाठी चांगले, खाण्यासाठी चांगले.
हां, चविष्ट नारळ.
हां, चविष्ट नारळ.
तर केरलाचे नारळ आपण घेतो ते पानाला पण चव नसते, पानाला पण ते चव नसते जसे आपल्या Malvanच्या लागते तसे.
नाही, ते शहाळ्यासाठी. हां, नाही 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 नाही. हो हो हो, हे छान आहे. नंतर टेस्ट बघायची काय झालं आहे ते, आणि गरम गरम भाकरीसोबत खायला घ्यायचे.
आणि पावसाळ्यात बाहेर पाऊस पडतो ते खायला एकदम चांगलं.
हो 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 हो, छान छान.
आता आपण अळूची रेसिपी बघितली. जर ही तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की तुम्ही करून बघा आणि खरोखर सुंदर अशी रेसिपी झालेली आहे. तर आपण त्या अळूची आता टेस्ट घेऊया आणि अळू कसं लागतं हे तुम्हाला मी आता थोड्या वेळातच सांगतो. आता आपण अळूच्या भाजीची टेस्ट करूया.
एक नंबर झाले, म्हणजे खूप म्हणजे खूपच अशी सुंदर भाजी झाली आणि अशी भाजी अळूची मी पहिल्यांदाच खाल्ली. आणि त्या वेंगुर्लेकर ताईंनी जे भाजी बनवली ती मला खूप म्हणजे खूप आवडली. आणि तुम्हाला ही भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की तुमच्या घरी करून बघा.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल त्याला नक्कीच दाबा. आपले नवीन नवीन Video बघायला मिळेल. Thank you.